तुमचं स्वागत आहे. पहा, लक्षात घ्या, आपले जे काही रेग्युलर लेक्चर चालू असतील ते रेग्युलर लेक्चर चालूच असतील. या ठिकाणी जर बघितलं, कालपर्यंत तुम्ही सगळीकडे न्यूजपेपरवर, मोबाईलवर सगळीकडे बघत असाल की जी काही तलाठी भरती झाली होती, त्या तलाठी भरतीमध्ये जो काही घोटाळा झालाय तो घोटाळा नेमका कशा प्रकारचा आहे आणि तो उघडकीस कशा प्रकारचा आलाय तो पाहायचा आपल्याला. पहा, लक्षात घ्या, सर्व विद्यार्थ्यांना ही सूचना आहे की सर्व विद्यार्थ्यांनी सर्व शिक्षकांना सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण इथं जर बघितलं, तुमची जी कोणतीही परीक्षा असेल होणारी, त्या परीक्षेमध्ये जरी घोटाळा झाला नसेल तरी येणाऱ्या परीक्षांना जरासं सामोरं जाण्यासाठी आपल्यावर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी सर्व मुलांनी शिक्षकांच्या सोबत आलं पाहिजे. जेणेकरून आज तुम्ही बघितलं असेल की या ठिकाणी सर्वजण जे काही शिक्षक तुम्हाला बघितले असतील, युट्यूबर असतील किंवा या ठिकाणी तुम्हाला सर्वांना हे करत असतील की आव्हान करत असतील की या ठिकाणी तुम्ही यांच्या विरोधात आवाज नाही उठवला तर अशा प्रकारचे कित्येक घोटाळे याच्यामध्ये होऊ शकतात, लक्षात ठेवा. आपले रेग्युलर रेग्युलर जे काही लेक्चर चालू असतात युट्यूबवरती, या ठिकाणी गणित असेल, बुद्धिमत्ता, थोडंसं आज स्टॉप का केलं, कारण प्रत्येकाला ही गोष्ट माहिती असणं गरजेचं आहे. कारण निवांत झोपतात, त्यांना माहित नसतं, परीक्षा दिली संपला विषय असा नसतो. संपला म्हणजेच या ठिकाणी तुम्ही नुसत्या परीक्षा देणं काम नाही, काय घडतंय, काय चालू आहे, या या महाराष्ट्रामध्ये कोणती घटना घडली ही सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे प्रत्येक मुलाला. या गोष्टी आज जर बघितलं सर, आज शिकवणार नाही, या ठिकाणी शिकवणार नाही, कारण इथं जर बघितलं तलाठी भरतीचा घोटाळा झालाय युवराज, आणि इथं जर बघितलं या ठिकाणी युवराज नाही, या ठिकाणी सागर असेल किंवा हे बघा, या ठिकाणी सगळ्यात मेन गोष्ट आहे, ही गोष्ट कळणे गरजेचं आहे की या परीक्षा कंडक्ट कोण करते आणि परीक्षा नुसतं देणं काम नाही, तर याच्यामध्ये कसल्या प्रकारचे घोटाळे व्हायलेत हे सुद्धा कळणं गरजेचं आहे. त्यांनी पुरावे मागितले, शासनाने सुद्धा पुरावे मागितले. अरे पुरावे मागितले, या ठिकाणी सगळ्या गोष्टी माहिती असताना सुद्धा तुम्हाला या परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला पेपर फुटला ही गोष्ट तुम्हाला बातमीपत्रामध्ये तुम्ही वाचली असेल. तलाठी भरती जर बघितलं, या ठिकाणी तलाठी भरतीमध्ये तुम्ही पाहिलं असेल सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर, सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर या ठिकाणी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान ऑनलाईन एक्झाम झाली होती तलाठी भरतीची. तुम्ही पाहिलं असेल तलाठी भरतीची ही ऑनलाईन एक्झाम झाली होती आणि tcs मार्फत घेतली होती. या ठिकाणी tcs मार्फत ही जी काही एक्झाम घेतली होती, ओके, tcs मार्फत या ठिकाणी पेपर झाल्यानंतर पेपर फुटला असं बातमीपत्रामध्ये आलं होतं आणि त्या मुलांना सुद्धा अटक केलं होतं. मग या ठिकाणी तुम्ही आज जर बघितलं तुम्हाला एक गोष्ट कळायला पाहिजे, जर या तलाठी भरतीचा पेपर दोनशे मार्काचा आहे, किती मार्काचा आहे, दोनशे मार्काचा आहे, आणि दोनशे मार्काचा जर पेपर आहे, दोनशे मार्क पेपर आहेत, तर या दोनशे मार्क पेपरमध्ये असं होतंय का रे पोरांनो की जवळपास या ठिकाणी जर पाहायला गेलं तर दोनशे मार्कापेक्षा जास्त जवळपास अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांना मार्क पडलेत, जवळपास अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांना दोनशे प्लस मार्क पडलेत. असं कुठं आहे का दोनशे प्लस मार्क? मग मला सांगा, पेपरच दोनशे मार्काचा आणि तुम्ही दोनशे पेक्षा जास्त मार्क कसे पडले? हे नॉर्मलायझेशन नेमकी काय भानगड आहे हे पोरांच्या लक्षात आलं नाही. मग या ठिकाणी जर बघितलं नॉर्मलायझेशनमुळे ह्या दोनशे पैकी जर बघितलं काही मुलांना दोनशे चार मार्क पडलेत, काही मुलांना दोनशे अकरा मार्क पडलेत, काही मुलांना दोनशे चौदा मार्क पडलेत. म्हणजे हे मार्क नेमके वाढले कुठून? या ठिकाणी दोनशे मार्काचा पेपर, आणि दोनशे अकरा मार्क, दोनशे चौदा मार्क हे आले कुठून रे बाबा? पेपर दोनशे मार्काचा आणि हे पेपरमध्ये मार्क वाढले कुठून? आणि या ठिकाणी जर बघितलं काही मुलांना असे आहेत की ज्यांना कमी मार्क, म्हणजे जो मुलगा त्र्याण्णव वर आहे तो जर मुलगा एकशे चाळीस वर गेला आणि एकशे चाळीस वरचा मुलगा जर तो नव्वद वर आला तरी तो घोटाळा नाही तर काय म्हणायचं? योगेश, या ठिकाणी जर बघितलं हे तलाठी भरतीमध्ये नेमकं घोळ काय चालू आहे, यांनी घोटाळा कोणता केला आहे? याच्यामध्ये जर बघितलं सर्वप्रथम शासनाने याच्यामध्ये दखल अंदाजी घ्यावी. शासन काय म्हणते? पुरावे द्या. अरे तुम्ही पुरावे कोणाला मागतेत? आमच्या घरी चोरी झाली आणि चोरी झाल्यानंतर त्या माणसाला म्हणालेत की पुरावे द्या. अरे तुमचं शोधण्याचं काम आहे ना, तुम्ही शोधला तर सापडेल ना, तुम्हीच आम्हाला पुरावे मारवतात. म्हणजेच आमच्या घरी चोरी झाली आणि चोरी झाल्यानंतर त्यालाच विचारतात पुरावे काय, म्हणजे तुम्ही सापडणार नाहीत का, तुम्ही शोध घेणार नाहीत का? म्हणजे त्या पोरालाच पुरावे विचारले तुम्ही. अरे ज्याच्या घरी चोरी झाली, ज्याच्या घरी चोरी झाली त्यालाच तुम्ही विचारले तीनदा तीनदा. तुमचं काम आहे ना शोध घेणं की या ठिकाणी कशा प्रकारचा तलाठी भरतीमध्ये घोटाळा झाला. मुलांनी ऍक्सेप्ट घेतलाय ना, मुलांनी त्यांची समस्या मांडली ना तुमच्यासमोर. अरे तुम्हाला कशाला बसवलं शासनावर, सत्तेवर कशासाठी बसवलं? या ठिकाणी जर बघितलं प्रत्येक मुलगा तलाठी भरती असेल किंवा कोणती एक्झाम देत असेल तर त्याच्यासाठी किती पैसा खर्च करावा लागतो त्याच्या मायबापाला माहिती. आणि वर्ष जर वाया गेलं तर पुढच्या वर्षी तलाठी भरती तुमची काढेपर्यंत त्याचा जीव जाईल ना. इथं जर बघितलं या ठिकाणी कशा प्रकारचा घोटाळा केला तुम्ही जर बघितलं असेल, या ठिकाणी जवळपास अकरा लाख मुलं आहेत. अकरा लाख मुलांनी फॉर्म भरले होते, अकरा लाख प्लस मुलांनी फॉर्म भरले होते. प्रत्येक मुलाने नऊशे रुपये फीस भरली होती. आणि नऊशे रुपये फीस जर तुम्ही कॅल्क्युलेशन करा, अकरा लाख गुणिले नऊशे रुपये, इथं जर बघितलं जवळपास शंभर कोटीच्या पुढचा पैसा तुमच्याकडे जमा झाला होता. मग तुमचं चांगल्या प्रमाणे व्यवस्थितरित्या परीक्षा पार पडावी ही तुमची जिम्मेदारी नव्हती का? पेपर झाल्या झाल्यास तुम्ही पेपर फुटीची बातमी बघितली असेल, पेपर फुटला, कोणीतरी उत्तर सांगितले कोणाच्या मोबाईलमध्ये, या ठिकाणी उत्तर पुरवण्यासाठी तीन तीन लाख रुपये घेण्यासाठी न्यूजपेपरमध्ये बातमी आली. हे आम्ही सांगत नाहीयेत. या ठिकाणी सर्व गोष्टी तुम्हाला जर माहिती असून तुम्ही जर कानाडोळ्याच्या मध्ये करत असाल तर हे तुमचं साफ साफ चुकीचं आहे. इथं ह्या गोष्टी तुम्हाला कळणंच गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला ह्या गोष्टी कळत नसेल आणि मुलांना जर तुम्ही टार्गेट करत असाल की पुरावे द्या, अरे पुरावे देण्यासाठी तुम्हाला किती आहेत न्यूजपेपरमध्ये जर बघितलं असेल, कित्येक वेळेस न्यूजपेपरमध्ये आलेला आहे. आणि पेपर फुटीनंतर तुम्ही काही मुलांना अटक सुद्धा केलेलं होतं ना पेपर फुटला म्हणून. आता मला सांगा दोनशे मार्काचा पेपर आणि दोनशे चार मार्क, दोनशे अकरा मार्क, दोनशे चौदा मार्क आले कुठून? नॉर्मलायझेशनमुळं. अरे नॉर्मलायझेशनमुळं तुम्ही जर या ठिकाणी चांगल्या प्रकारे जर तुमची निकालाची जे काही तुम्ही अपडेट दिलेली, निकाल नाही दिला, तुम्ही मार्क सांगितलेत, मग मार्क सांगते वेळेस जरासं भान ठेवा ना तुम्ही. मार्क सांगते वेळेस जर तुम्ही जरा सुरुवातीला रॉ नंबर, मग रॉ नंबर आणि इथं नॉर्मलायझेशन झाल्यानंतरचे नंबर म्हणजे तुमचे मार्क, नॉर्मलायझेशन झाल्यानंतरचे मार्क आणि म्हणजे सुरुवातीचे मार्क तुम्ही दोनही दाखविले असते तर चांगले झाले असतं. मग पोराला कळालं असतं ना की इथं जर रॉ मध्ये समजा तुमचे ऍक्च्युअल मार्क एकशे चार आहेत आणि तुमचे नॉर्मलायझेशन झाल्यानंतर वाढून आले एकशे दहा, म्हणजे पोरांना कळालं असतं ना की नॉर्मलायझेशन काय आहे. ह्या गोष्टी कळणार ना तुमचे मार्क नेमके वाढले कसे, तुम्ही दोन्हीचा डिफरन्स तरी द्यायला पाहिजे होता ना. या निकालाच्या सॉरी मार्कशीटच्या यादीमध्ये तुम्ही दोघांमधला फरक द्यायला पाहिजे की तुमचे सुरुवातीचे मार्क किती होते, नॉर्मलायझेशन झाल्यानंतर किती मार्क आहे, मग तुमचे कमी झाले का जास्त झाले, या गोष्टी कळाल्या असत्या पोरांना.
मग नॉर्मलायझेशनचा फटका या पोरांना देता का तुम्ही? गोरगरिबांचे पोरं असतात. या ठिकाणी जर बघितलं त्याचे फॉर्म भरण्यासाठी नऊशे रुपये गेले आणि ते पूर्ण अभ्यास करण्यासाठी सहा महिने घातले. सहा महिन्यामध्ये दहा दहा हजार रुपये घालून कुठून पैसा आणायचा या गोष्टीचा? आणि शासनाने परत त्यांनाच म्हणायचं पोरा म्हणजे का पोराने अभ्यास बी पोरायचा करायचा, परीक्षाही पोराने द्यायची, पुरावे त्यानेच द्यायचे, तुम्ही का गोट्या खेळायच्या का मग? इथं या ठिकाणी प्रत्येकाला चीड का निर्माण होते? तुम्ही व्यवस्थितरित्या जर चांगल्या प्रकारे मार्कशीट जर तिथं दिली असती तर व्यवस्थित पोरांना समजलं असतं ना की त्याचे ॲक्च्युअल नंबर किती आहेत आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतर मार्क किती पडले. इथे या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळणं गरजेचं आहे ना की नुसते प्रकारे आपण अभ्यास करणं, परीक्षा देणं ह्या गोष्टी नाही. तुम्ही अशा प्रकारे जर करत आला आयुष्यभर असंच बसणार आहेत. तुम्ही जोपर्यंत तुमचा आवाज काढणार नाहीत का तोपर्यंत तुम्हाला न्याय भेटत नाही. आणि तुम्ही जर अन्यायाच्या विरोधात लढू शकत नाही तर तुमच्या शिक्षणाचा कसल्याही प्रकारचा फायदा नाही. या ठिकाणी तुम्ही जर अन्यायाच्या विरोधात लढू शकत नाही तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा शिक्षणाचा कुठलाच फायदा होणार नाही रे. शिक्षण कशासाठी घेतलंय आपण? आपल्यावर अन्याय झाला, आपण बोललंच पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला सगळ्या गोष्टी कळणं गरजेचं आहे. दोनशे मार्काचा पेपर आणि दोनशे चार आणि दोनशे अकरा हे दोनशे चौदा हे मार्क पडले कसे, आम्हाला सविस्तररित्या तुमच्याकडून माहिती पाहिजे. सविस्तररित्या माहिती पाहिजे हे मार्क कसे वाढले तर मग तुमचे ॲक्च्युअल मार्क किती आहेत आणि नॉर्मलायझेशन झाल्यानंतर मार्क किती पडले, ॲक्युरेसी द्या ना त्या ठिकाणी. व्यवस्थितरित्या जर तुम्ही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी गुणवत्ता यादी जर जाहीर केली असती तर मुलांचा गोंधळच उडला नसता ना. आणि T C S pattern, T C S pattern, T C S pattern, Tata consultancy company जी आहे ते मुलांना बुडवण्यालाच बसती का? पैसाच नुसता खायचा, फीस जमा करायची, कुठल्याच प्रकारचं पारंगत नाही. म्हणजे तुमच्या या ठिकाणी प्रामाणिकपणाने जे विद्यार्थी अभ्यास करतो त्याचा किती लॉस आहे तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही इथं एसी मध्ये बसता, तुम्ही गाड्या घोड्यामध्ये फिरता, पण इथं गरीब गरीब लोकांचे जे पोरं आहेत त्यांची फीस भरणं, त्यांचा महिन्याचा खर्च भागवणं, हे पैसे कुठून आणायचे यांनी? यांचा पैसा जमाजमा कोण करणार आहे? तुम्ही देणार आहेत का पुढच्या वर्षीचा पूर्ण किराया, जे काही त्यांची मेसची फीस आहे? गोरगरिबांच्या लेकरांना तेच वर्षभर अभ्यास करायचा आणि पुन्हा तुमच्या निकालाची वाट बघायची, आणि निकालाची वाट बघत असताना तुम्ही असे घोटाळे करायचे. इथं जर बघितलं घोटाळा म्हणजे तुम्हाला स म्हणजे ही गोष्ट कळायला पाहिजे, नऊशे रुपयानं जर फीस जमा केली तर जवळपास शंभर कोटीच्या वरती पैसा अगोदर खिशात घातला आणि ते पैसा खिशात घातला तर त्याच्या प्रमाणात तुम्ही चांगल्या प्रकारे गैरसोय केली, सोय करायची सोडून. म्हणजे इथं तुम्ही निकाल लावण्याच्या अगोदर गुणवत्ता यादी दाखल केली तर गुणवत्ता यादीमध्ये सांगायचं ना की नॉर्मलायझेशनमध्ये तो पोरा हे एकशे चार आणि एकशे दहा मार्क वाढले नॉर्मलायझेशनमुळं. अरे नॉर्मलायझेशनमुळे मार्क वाढले का कमी झाले? म्हणजे नव्वदचा पोरगा गेला एकशे चाळीसवर आणि एकशे चाळीसचा पोरा आला नव्वदवर, असं कुठं ताळमेळ रे? म्हणजे तुम्ही एखादा हुशार विद्यार्थी त्याची रांग आहे त्याच्यामध्ये एखादा कमी मार्कावाला बी घुसून दिला तुम्ही. काहून घुसून दिला? पैसे घेतले का? पैसे घेतले का? कमी मार्कवाल्याला जास्त मार्कवाल्यामध्ये घुसवलं काय? Shift one, shift two, shift three मध्ये कोणता अवघड गेला? शिफ्ट वन अवघड गेली, शिफ्ट टू सोपी गेली, शिफ्ट थ्री अवघड गेली, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही ॲन ॲव्हरेज काढलं, मार्कशीट जाहीर केली. असं नसतंय ना.
म्हणजे तुम्ही जर तीनही शिफ्टमध्ये व्यवस्थितरित्या सारख्या प्रमाणामध्ये काठिण्य पातळी ठेवली असती तर ह्या गोष्टी झाल्याच नसत्या ना. तुम्ही एक सोपा आणि एक अवघड असा काऊन केला का? तुम्ही लेकरामध्ये भेदभाव केला काय? तुम्ही बघितलं असेल एस एस सी जीडीची एक्झाम झाली किंवा एस एस सी जीडीची एक्झाम होईल, याच्यामध्ये असं काऊन होत नाही? इथंच काऊन होतंय? पहिल्या सुरुवातीलाच इथं जास्त प्रमाणामध्ये टी सी एसमध्ये घोटाळे कमी आहेत का? आणि आता जे कमी केलेत, अरे कमी घोटाळे करा. इथं लेकरांचं आयुष्य याच्यावर पडलंय, गळ्याला आले लेकरांचं आयुष्य, त्यांना काय करावं हे सुधरण झाले. आणि तुम्ही जर घोटाळे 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 करत असाल तर या ठिकाणी मुलांनी काय करायचे? आणि तलाठी भरतीमध्ये अशा प्रकारचे मार्क देतात का रे? दोनशे चार, दोनशे अकरा, दोनशे चौदा, आणि मार्काचा तिथं दोनशे मार्काचाच पेपर आहे आणि दोनशे मार्काचा पेपर आणि तुम्ही अशा प्रकारचे मार्क टाकले. तुम्हाला चांगल्या प्रकारे जर गुणवत्ता यादी जाहीर करायची होती तर व्यवस्थितरित्या दोन दिवस अजून जर उशीर घेतला असता तरी चालला असतं, पण लोक लेकरामध्ये गोंधळ तर झाला नसता. इथं सर्व लेकरं डिमोटिवेटमध्ये झालेत, काय करावं हे सुधारण झाले. आणि तुम्ही जर अशा प्रकारचे जर गोष्टी करत असाल तर अजून पोरं डिमोटिवेट होतील ना. सरकार पुन्हा त्या पोरांना डिवचायले पुरावे द्या म्हणून. अरे पुरावे द्यायचे तुम्हाला किती पुरावे द्यायचे? बातमीपत्रामध्ये आहेत ना, न्यूजपेपरमध्ये झालेले ना, तुम्ही पोरांना सुद्धा अटक केलेलं आहे ना. ज्यावेळेस ते पेपर फुटला होता त्यावेळेस पेपर फुटला, इथं जर बघितलं पेपरमध्ये, न्यूजपेपरमध्ये मागच्या लोकमतमध्ये आलेलं तुम्हाला दिसत नाही का? उत्तरपत्रिका पुरवण्यासाठी तीन तीन लाख रुपये घेतले असं न्यूजपेपरमध्ये आलं, तेव्हा तुम्हाला दिसलं नाही? ते पुरावे नाहीत का साहजिक? का पुरावेच पाहिजेत तुम्हाला? पुरावे पाहिजे तर मग दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये देतील पोरं पुरावे. काय द्यायचे तर पुरावे द्यायचेत का? मग दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये बरोबर पोरं पुरावे देतील तुम्हाला काय द्यायचेत तर. इथं आम्हाला कोणत्या पक्षाचा काही घेणं देणं नाही, पक्षाचं कुठल्याच प्रकारचं घेणं देणं नाही, आम्हाला पक्षाशी काही घेणं देणं नाही. आता इथं जर बघितलं प्रामाणिक विद्यार्थी एखादा अभ्यास करतो तर त्याच्या व्यवस्थितरित्या न्याय देण्याचं काम तुमचं आहे ना. मी तुम्हाला हजार वेळेस सांगायलो ना, चोरी आमच्या घरात झाली आणि चोरी झाल्यानंतर म्हणाले पुरावा आहे का तुमच्याकडे चोरी झाल्याचा? म्हणजे तुम्ही काही इथं गोगोटे खेळायला आलेत का? तुमचं काम आहे ना शोधणं, बाबा चोरी कशी झाली, कशा प्रकारे गोष्ट घडली, तशीच घटना इथं लिही ना तलाठी भरतीमध्ये. तुमचं काम आहे ना शोधणं, बाबा घोटाळा झाला कसा, इथं चूक नेमकी कुठं झाली. पहिली गोष्ट आहे या टीसीएस न सगळ्यात मोठी गोष्ट केली की मुलांचा सत्यानाश केला. ह्या टीसीएसला सरळ सरळ या टीसीएस न कोणत्याच परीक्षा घेऊ नये आणि मुलांच्या परीक्षा घ्यायच्या तर या टीसीएसला कॅन्सल करा आणि mpsc कडे द्या. इथं किमान त्या पोराकडे पुरावा तरी राहील ना, कुठल्याच प्रकारचा पुरावा यांच्याकडे नाहीये. पोरांना पुरावा आता भांडायचं कशा प्रकारे? मला मार्क एवढे होते माझे कमी कसे झाले, मला मार्क एवढे होते माझे वाढले कसे? मग यांच्याकडे पुरावा नाही ना, कार्बन कॉपी नाही. फक्त या पोराने एकच चूक केली, फॉर्म भरला, फॉर्म भरला ही एकच चूक केली ना त्यांनी, कारण त्यांच्याकडे आता पुरावाच नाही. मग पोराने काय करायचं, कोणाशी लढायचं, न्यायालयामध्ये कोणत्या प्रक्रियेनं जायचं? म्हणजे तुम्ही त्याचा सगळे दरवाजेच बंद करून ठेवले होते, तर तुम्ही त्यालाच विचारले आता तू बाहेर ये. तुम्ही जर सगळे दरवाजे बंद केले आणि त्या पोराला म्हणजे ये बाहेर. अरे काय बोललात तुम्ही, काय विचार करायला तुम्ही? विचार करते वेळेस थोडा बोल बोलण्याच्या अगोदर जरासा विचार करा ना. पुरावे मागतायत, पुरावे किती पडले, थप्पी लागलेली पेपर न्यूज पेपरची, आणि त्याच्यापेक्षा पुरावे तुम्हाला अजून कोणते पाहिजेत? इथं जर बघितलं tcs पेपर जी घेती कंपनी याला बंद करा आणि mpsc कडे हे पेपर द्या.
आणि तुम्ही एकाच टायमाला एवढ्या भरत्या काढायलेत, दरवर्षी काही नुसतं सगळेजण झोपा काढायलेत का रे? दरवर्षी तुम्ही जर चांगल्या प्रकारे व्यवस्थितरित्या जर दरवर्षी भरती केली तर कुठल्याच प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही ना. मी दोन वर्षे तीन वर्षे भरती केली नाही म्हणून एकदाच एकाच वर्षी भरती करतो, बाकीचे सगळे सापडा सुप मेले वाट बघू बघू. दरवर्षी व्यवस्थितरित्या भरती करा आणि या tcs आणि I B P एसला मागं लागण्यापेक्षा mpsc कडे द्या. mpsc रित्या व्यवस्थितरित्या सुरळीत दरवर्षी त्याचा टाइम टेबल ठरलेला असतो, बरोबर ती जाहिरात काढते, असं थांबत नाही. दोन वर्ष थांबायचं आणि एकदाच भरती काढायची, एवढे मुलं मग जमा करायचे आणि परीक्षा एवढ्या मुलांनी एकदाच कशी द्यायची, पुन्हा नंतर बोंबलायची एवढे मुलं एकदाच परीक्षा कशी देतील ऑफलाईन. अरे कशी देतील तुम्ही एकदाच जर अशा प्रकारचे जाहिरात करीत असेल, चार चार वर्ष जाहिरात नाही एकदाच तुम्ही जाहिरात काढली तर. ह्या सगळ्या गोष्टी नीट करायला पाहिजे. आणि tcs आणि I B P एसला पहिले बंद करा, राहू द्या मान्य, पण इथं ह्या तलाठी आणि सरळसेवा ग्रुप सीच्या परीक्षेला नका, ते mpsc कडे द्या. जसं की लिपिक टंक लेखींची दिली ना ग्रुप सी कडे mpsc मार्फत, तशा प्रकारचे ही पण हे तेच पद आहे ना, तलाठी म्हणजे त्याच लेवलचं पद आहे ना, काही वेगळं नाही. mpsc कडे दिलं असतं ते व्यवस्थितरित्या सुरळीत सगळा व्यवस्थित झालं असतं, पण या ठिकाणी तुम्ही सुरळीत होऊ देणार नाही ना, लेकरांचा सत्यानाश व्हायला इथं. इथं जर बघितलं या पोरांना तलाठी भरतीमध्ये अशा प्रकारचे मार्क पडले तर लहान लेकरू सुद्धा म्हणणं हे सरळ सरळ घोटाळा आहे. घोटाळा नाही तर काय? या गोष्टी तुम्हाला लाजीरवाण्या असं वाटल्या पाहिजे की जर अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांचे मार्क दोनशेच्या पुढ वरती असतील, अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांचे मार्क दोनशे मार्काच्या वरती, याचं नेमकं चाललंय काय? म्हणजे तुमचं नेमकं धोरण काय? तुम्हाला इलेक्शन आलंय, इलेक्शनच्या टायमामध्ये अशा गोष्टी सुचल्या तर लय महागात पडेल तुम्हाला. पोरं बरोबर काय करायचं तर गेम वाजवतील. कारण इथं जर बघितलं राजस्थानमध्ये तेच झालं. इथं पोरांच्या नादाला लागू नका, इथं पोरांच्या नादाला लागू नका. पोरांचं आयुष्य अगोदर तुम्ही चांगल्या प्रकारे व्यवस्थितरित्या सुधारण्याचा प्रयत्न करा, बर्बाद करण्याचा प्रयत्न करू नका. लक्षात ठेवा, जर बर्बाद करण्याचा प्रयत्न केला तर पोरं काय करतील याचा काही विश्वास नाही. इथं तुम्ही tcs ला तीनदा तीनदा सांगून जर tcs ला परीक्षा घेऊ नका, तुम्ही mpsc कडे परीक्षा द्या, फी परीक्षा फीस कमी करा, ही कितीक वेळेस पोरांना आवाज उठवायचा रे? तुमच्याकडे नाही तर कोणाकडे भीक मागायची? भीक मागणं आम्ही इथं न्याय मागायलो तुमच्याकडे. इथं जर बघितलं पोरं सुशिक्षित आहेत, सर्व प्रकारचे संविधानाला अभ्यासू विद्यार्थी आहेत, कशा प्रकारे लढा लढवायचे त्यांना माहिती आहे, संविधानाच्या मार्गाने चालतात, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवण दिलेली आहे. या ठिकाणी जर त्याला नॉलेज असेल तर ते बरोबर न्याय मागण्यासाठी तुमच्यासोबत भांडणार. या सर्व गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. आणि इथं जर तुम्ही tcs मार्फत पुन्हा पुन्हा परीक्षा घेऊन असे घोटाळे करणार असाल तर ती सरळ सरळ बंद करा आणि ती mpsc मार्फत ती परीक्षा घेतल्या जावे अशी आमची मागणी आहे. इथं तुम्ही अशा प्रकारचे घोटाळे करणं बंद करा आणि मुलांचं जे काही नुकसान होते ते सुद्धा तुम्ही थांबवा आणि ही परीक्षा सरळ सरळ एम पी एस सीच्या मार्फत घेण्यात यावी, आमचं हे म्हणणं म्हणणं आहे.
गोरगरिबांचे लेकरं शिकतात, त्यांना महिन्याला पैसा लागतो, ओके, परीक्षा फॉर्म भरायला. आणि इथं जर बघितलं टी सी एस सारखी जर बघितली माथाडी ह्या पोराच्या नावून दिली आहे आणि दर परीक्षेला हजार रुपये फीस भरायची म्हणलं तर त्या पोरानं नेमकं काय करायचं रे? आधीच ते पार्ट टाइम जॉब करते, पार्ट टाइम जॉब करून त्याला पाच दहा हजार महिना भेटते, ते पाच दहा हजार महिना त्याला खाण्यात पुरत नाही, राहण्यात पुरत नाही, तुमच्या फॉर्मला कुठून फीस भरायची? हे असते का सरकारचं लेकरांच्या बाबतीतलं धोरण? अरे तुमचं धोरण पाहिजे ना की बाबा फीस जेवढी होईल तेवढी कमी करू आपण लेकरांच्या हितासाठी. म्हणजे शासन फक्त पैसे जमा करण्यासाठी बसले का? माझे इलेक्शनमध्ये पैसे खर्चले असतील, मी आता पैसे काढतो, नको. लेकरांच्या हितासाठी काहीतरी कार्य करण्याचा प्रयत्न करा. लेकरांचं इथं नुकसान व्हायले, आत्महत्या केली करतायत मुलं, काही मागं घटना घडलेल्या ऐकल्या असतील ना, त्यांचा जिम्मेदार कोण आहे? हा ठीक आहे, नोकरी प्रत्येकाला लागलच म्हणून असं नाही. आपण जे झटतायत ना, प्रयत्न करतायत ना, त्या प्रयत्नाला तुम्ही कुठंतरी धीर द्या, कुठंतरी त्यांच्या प्रयत्नाला चांगल्या प्रकारे फळ मिळेल. प्रयत्न करतायत ना लेकरं प्रामाणिकपणाने, तर प्रामाणिकपणाने तुम्ही जर व्यवस्थितरित्या परीक्षा घेतली असती, गुणवत्ता यादी जर जाहीर केली असती तर कुठल्याच प्रकारचा गदारोळ झाला नसता ना. झाल्यावर पोराने गदारोळ करा, पुन्हा न्यायालयामध्ये, पुन्हा तीच किचकट प्रोसेस, पुन्हा वर्ष पुन्हा वर्ष, इथंच करायचं का पोरांना परीक्षा देत राहतं का? कुठंतरी ह्या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत. आणि या टी सी एसला पहिलं ही टी सी एसनं घेऊच नाही. अरे तुम्ही ग्रुप सी मध्ये क्लर्कची पोस्ट घातली ना, तशीच एम पी एस सी मध्ये हे टाका ना, घेऊ द्या ना एम पी एस सी ना परीक्षा. आम्हाला विश्वास आहे एम पी एस सी चांगल्या प्रकारे सुरळीत परीक्षा घेते, चांगल्या प्रकारे परीक्षा घेतल्यानंतर मुलांना प्रूफसाठी त्यांच्याकडे कार्बन कॉपी येते. हे ऑनलाईन असा सगळा सत्यानाश केला की त्याच्याकडे कुठलाच प्रूफच राहिला नाही, ते फक्त फॉर्म भरलेला हॉल तिकीट आहे बघा, याच्या पलीकडे काहीच नाही ना पोराकडे. ठीक आहे, तर अशी आमची मागणी एम पी एस सी मार्फत या परीक्षा व्हावेत आणि मुलांनी याच्या विरोधात आवाज उठवला तरच योग्य राहील, नाही तर असंच चालत राहील बघा पोरांना. ठीक आहे.